नमस्कार. मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपा बोलते, तुझी सर्व नाटकं आहेत ना ती तुझ्याजवळ ठेव आणि येता जाता माझ्या सुनेशी असं वागायचं नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, ए निरूपा, स्वतःला सावर हा, कारण तुझ्या या सुनेने जे काही केलंय ना ते बघता तिला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. पण तरीसुद्धा मीराने आपल्या घराची इज्जत चव्हाट्यावर यायला नको म्हणून स्वतःला सावरलंय आणि तू जर का असं वागत असशील ना तर बघ. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना बाबा, खरं सांगायचं तर बाईसाहेबांना आमचं वागणं चुकीचंच वाटत असतं, प्रत्येक वेळेला त्यांचं हेच असतं. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतो की प्रत्येक वेळेला हे असं का वागतात आणि मला या गोष्टी अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, पुरे, काय चाललंय ग निरूपा तुझं? तू मीराचा आणि सत्यजितचा कायमच अपमान करत असतेस. त्या पोरांचं बिचारांचं काहीच नसतं आणि तू मात्र येता जाता त्यांना घालून पाडून बोलत असतेस. का तर तुझ्या या पंकजचं आणि या तुझ्या लाडक्या सुनेचं सत्य समोर आणतात म्हणून. तेव्हा लगेच रिया बोलते, आई सॉरी या, पण हे काही तुमचं वागणं आहे ना ते मला पटत नाही. आई तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, तुमच्या या वागण्याचा अर्थ खरोखर योग्य आहे का? तेव्हा मोठ्यानी निरूपा बोलते, तू नाही माझ्याशी या पद्धतीने बोलायचं. हे बघ रिया, तू माझी लाडकी सून असलीस ना तरी माझ्या डोक्यावरती नाही बसायचं. तेव्हा देविका म्हणते, रिया काय चाललंय तुझं? येता जाता या मीराच्या बाजूने उभी असतेस. त्यावेळेला लगेच रिया बोलते, हो, कारण मी प्रामाणिक लोकांच्याच बाजूने उभी असते. जी बाजू सत्याची ना तीच बाजू मला पटते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, मीरा वहिनी आणि सत्यादादाला तू त्रास द्यायचा नाहीस. देविका, तुझं वागणंच चुकीचं आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, रिया जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला रवी बोलतो, काय चुकीचं बोलतेय ती देविका वहिनी, सॉरी. या घरातले तुम्ही दोघं जण मोठे आहात, मोठे आहात म्हटल्यावरती तुमच्यावरती सुद्धा जबाबदारी आहे, पण त्या जबाबदारी मात्र तुम्हाला अजिबात पार पाडता येत नाही. येता जाता मीरा वहिनी आणि सत्यादादाला तुम्ही घालून पाडून बोलता, पण खरं सांगायचं तर या घराची जबाबदारी ती दोघंच घेतात. त्यावेळेला रिया बोलते, खरंच मानलं पाहिजे त्या दोघांना, ते कसलेही विचार न करता तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतात. अरे पंकज, तुला फुकटचं खाताना अजिबात काहीच वाटत नाही का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, रिया तोंडाला आवर घाल. तेव्हा लगेच रिया बोलते, का तोंडाला आवर का घालू? ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्याच तर बोलते ना मी, आणि त्यात काय चुकीचं आहे? तेव्हा मात्र देविकाचा राग अनावर होतो आणि देविका रियावरती हात उचलायला जाते. तेव्हा लगेच रिया मोठ्याने बोलते, बस झाला. देविकाचा हात धरताच ती चांगलाच मुरगळते आणि म्हणते, देविका माझ्यावरती हात उचलायची हिंमत करू नकोस.
परत जर का हिंमत केलीस ना तर तोच हात तोडेल आणि तुझ्या दुसऱ्या हातात देईन. ह्या रियाला तू हलक्यात घ्यायचं नाहीस हा. ही रिया काय काय करू शकते ना तुला माहिती नाही आहे. त्यावेळेला मात्र निरूपा बोलते, अगं सोड तिचा हात, काय करतेस? तेव्हा रिया जोरात तिला ढकलून देते आणि देविका चांगलीच तोंडावर आपटलेली असते. तेव्हा पंकज बोलतो, रवी तुझ्या बायकोला सांग माझ्या बायकोशी असं वागायचं नाही. तेव्हा रवी बोलतो, आणि तुझ्या बायकोचं वागणं योग्य आहे दादा? दादा तुझ्या बायकोचं वागणं कसं आहे ते आधी बघ ना, ते तुला योग्य वाटतंय का याचा विचार कर ना. दादा अरे तू त्या गोष्टीचा विचारच करत नाहीस आणि येता जाता माझ्या बायकोला बोलतोयस. दादा प्लीज जरा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी लगेच रिया बोलते, जाऊ देत रे रवी, या दोघांशी बोलण्यात अर्थच नाही, एक नंबरची खोटारडी आणि धोतांड माणसं आहेत. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, पंकज अरे स्वतःला सावर आणि काय करतोयस ना ते बघ आधी. पंकज अरे तुझ्या बायकोच्या पाठीशी उभं राहण्यापेक्षा जर का तिला वटणीवर आणण्यासाठी प्रयत्न केलेस ना तर बरं होईल, कारण तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय पंकज, कळतंय का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस झालं, मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे स्टॉप झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, बस झालं, आता हा विषय इथल्या इथे स्टॉप करा, कारण हा विषय मला अजिबात पुढे सुरू करायचा नाही आहे. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, का तुझ्या बायकोची चुकी आहे म्हणून? अरे काल परवापर्यंत तर मीरावरती हात उचलायला निघाली होती आणि आज तर रियावरती. हे बघ देविका, तुझी ही दादागिरी सहन केली जाणार नाही. देविका तू वागतेस ते योग्य वागत नाही आहेस, प्लीज समजून घे. तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा तुम्हाला माझं वागणं दिसतं, माझ्या चुका दिसतात, पण जरा तरी माझ्या वागण्याचा विचार करा बाबा, कधीतरी कधीतरी माझ्या पाठीशी उभं राहा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका तुझ्या पाठीशी कायम उभं राहत आलोय, तू एवढ्या चुका केल्यास तरी सुद्धा तुला पाठीशी घालत आलोय. देविका एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, बस, तुम्ही सगळेजण जर का मलाच बोलणार असाल त्या एका गोष्टीवरून तर आम्ही काय करायचं? आणि मला खरंच या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. बाबा मी जे काही केलंय ना ते या घरासाठी केलंय, पण येता जाता जर का माझा अपमानच होणार असेल. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, मग काय करणार आहेस, घर सोडून जातेस का? चल निघ निघ, तसंही मला तू या घरातच नको आहेस, कारण तुझ्यासारखी ढोंगी बाई ना मी या जगात पाहिली नाही देविका. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे स्टॉप झाला तर बरं होईल. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा हा विषय मला पुढे चघळत बसायचा नाहीये. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता अजिबात हा विषय वाढवू नका आणि तसंही हा विषय मला वाढवायची गरजच वाटत नाही. त्यावेळेला मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीरा बोलते, देविका अगं जरा तरी भान ठेवत जा, तू काय वागतेस त्याचा. देविका तुझ्या वागण्याचा अर्थच वेगळा आहे. खरं सांगायचं तर देविका मला या गोष्टीवरती बोलायचंच नाहीये आणि आता मात्र मला ही गोष्ट तर कळतच नाहीये की काय करावं ते. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला हा विषय ताणायचाच नाही आहे. तर तुम्ही सर्वजण माझ्यावरतीच घसरताय म्हटल्यावरती मी काय बोलणार? मी काहीच तर बोलू शकत नाही. तुम्हाला काय करायचंय ते करा, किती घसरायचंय ते घसरा. आता तर मला हा विषय इथल्या इथे स्टॉपच केला पाहिजे. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते आणि शेवटी देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता काय करावं तेच मला कळत नाही. हा विषय जर का इथल्या इथे स्टॉप झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा जाऊ देत, हा विषय सुरू करू नका, बंद करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाने देविकाला तोंडावर पाडून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.